घटना जी आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपण पाहत आहात साथ मराठी न्यूज.
प्रेक्षकांनी दिलेलं प्रीत आणि तुम्हाला आलेला चित्रपटाचा अनुभव.
नमस्कार, मी सीमा देशमुख. अमृता म्हणजे राधा, राधाच्या आईचं मी साकारलंय याच्यामध्ये आणि ती अगदी छान जशी आई या मुलीची भयंकर काळजी अर्थातच आहे आहे आणि कशा पद्धतीने आईचे काय उपाय याच्यावर, बाबांचे काय उपाय याच्यावर, कारण बाबांची आईबाबांची लाडकी मुलगी, त्या दोघांचे कसे आपापल्या पद्धतीचे उपाय माझ्या मते ट्रेलर आणि टीझर याच्यामध्ये त्यातलं काहीच आले. म्हणून मला हे विशेष सांगायला आवडेल की ट्रेलरमध्ये नसलेलं अजून सिनेमात खूप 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 जास्त आहे. त्यासाठी हा चित्रपट पूर्णल्याशिवाय त्याला कुठल्याही प्रकाराने टॅग करू नका, बॉक्समध्ये टाकू नका, असं माझं कळकळीचं सांगणं आहे की अरे बापरे हा तर हॉररच सिनेमा दिसतोय, अरे बापरे हे तर काय नाही. हे ट्रेलर टीझर आपल्याला सर्वांना कल्पना आहे की हे ऑडियन्सचं लक्ष वेधून घेण्यासाठी हे केलेले असतात. कित्येकदा आपण असंही बघतो की ट्रेलर टीझरमध्ये या गोष्टी सिनेमाबद्दल कळून जातात, सिनेमागृहात जाऊन बघण्यासारखं राहिले तरी काय या सिनेमामध्ये किंवा ट्रेलर्स असतात. तर मी हा सिनेमा की गंमत जी काही आहे ती आम्ही तुम्हाला सांगितली ॲक्च्युली टीझरमध्ये आणि ट्रेलरमध्ये दोन्हीमध्ये, आणि त्यासाठी सिनेमा बघितल्यानंतर माझ्या विधानाशी तुम्ही नक्की सहमत व्हाल की ह्याला कुठल्याही प्रकाराने करायला नको. आम्ही कायम या प्रमोशनल ॲक्टिव्हिटी हा कौटुंबिक भयपट आहे असंच म्हणतो आहोत. ह्याच्यावरूनही तुमच्या त्या लक्षात की आम्हाला कशा पद्धतीने ऑडियन्सनी हा बघायला हवा आहे. खरोखरच सगळं बघू शकेल हा सिनेमा. की माझ्या कॅरेक्टरबद्दल किंवा माझ्या सहभागाबद्दल बोलायला ऋषिकेश गुप्ते बोलचा कित्येक सुमारे एक 20 एक वर्षांनी वगैरे आम्ही बोललो असू. मला फोन आला, मी करतोय काहीतरी नवीन आणि त्याचे लेखक आणि दिग्दर्शक असणारे ऋषिकेश गुप्ते. एवढंच ऐकल्यानंतर हो मी हो असं म्हणून टाकलं होतं. त्या फॉर असं आपण म्हणतो की वाट बघत असतो आम्ही चांगली बांधीव संहिता, पण ह्या सिनेमाला मी संहिता वाचण्याच्या किंवा बाकी काहीही माहिती असण्याच्या आधीच हो मी करीन असं मी अमोलला सांगून टाकलं होतं.